एक मोठी आणि महत्त्वाची बातमी समोर येते. जळगावमधून जळगावच्या चाळीस गावात भूकंप सदृश धक्के जाणवलेले आहेत. धक्के नेमके कशाचे होते याचा आता प्रशासनाकडून शोध सुरू झाला आहे. यावेळेस एक महत्त्वाची बातमी आपण बघतोय. भूकंप सदृश धक्के जळगावच्या चाळीसगावमध्ये बसलेले आहेत आणि यामुळे हे धक्के नेमके कशाचे होते याचा आता प्रशासनानं शोध सुरू केलेला आहे. जळगावच्या चाळीसगावमध्ये मोठे आवाज आले आणि भूकंप सदृश धक्के जाणवलेले आहेत. यावेळेस एक महत्त्वाची बातमी, नागरिक जे आहेत ते देखील इथं दहशतीत आहेत. नेमके हे धक्के का जाणवले असा सवाल चाळीसगावकरांनी विचारलेला आहे. संजय महाजन आमचे प्रतिनिधी आपल्या सोबत यावेळेस फोन लाईन वरून जोडले गेले आहेत. संजय, काय अधिकची माहिती?
कॉमस्कोर नुसार आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
जळगाव जिल्ह्यातील चाळीसगाव भागात काही दोन वेळा काही मोठा आवाज झाला. त्या आवाजाने काही एरिया हादरला होता. त्यानंतर नागरिकांना भीतीचे वातावरण झाले. त्यानंतर तहसीलदारांनी त्वरित या ठिकाणी भेट देऊन या भूकंप दृश्य धक्के आहे का का वेगळं काय आहे याचा शोध आता सुरू झालेला आहे. प्रशासन आपल्या कामाला लागलेले आहे, पण मात्र ह्या दोन मोठ्या आवाजाने नागरिक या ठिकाणी भीतीचे वातावरण निर्माण झाले.
बिलकुल बिलकुल धन्यवाद संजय आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. तर जळगावच्या चाळीसगावमध्ये मोठा आवाज झाला आणि भूकंप सदृश धक्के जे आहेत ते जाणवलेले आहेत. आणि आता पाहूयात इतरही महत्त्वाच्या बातम्या छत्तीस जिल्हे छत्तीस रिपोर्टरमध्ये. परभणीतील माजी आमदार बाबाजानी दुरानींनी शिंदेंच्या पदाधिकाऱ्यांना मारहाण केलेली आहे. मारहाणीचा व्हिडिओ आता समोर आला असून पाथरीमध्ये काही काळ तणावाचं वातावरण निर्माण झालं होतं. या मारहाणी प्रकरणी बाबाजानी दुरानींसह चार जणांवर गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. साईबाबा विकास आराखडा संदर्भात ही बैठक संपल्यानंतर इथं राडा झाला होता. नांदेडच्या डॉक्टर शंकरराव चव्हाण शासकीय रुग्णालयामध्ये लहान मुलांच्या आयसीयू वॉर्डमध्ये झुरळ आणि डास फिरत असल्याचा व्हिडिओ समोर आलेला आहे. हे झुरळ डास नवजात अर्भकांभोवती फिरत आहेत आणि त्यामुळे नांदेड नांदेडच्या आरोग्य व्यवस्थेवर पुन्हा प्रश्न उपस्थित झालेला आहे. रुग्णालयाचे डीन डॉक्टर सुधीर देशमुखांनी प्रतिक्रिया द्यायला मात्र नकार दिला आहे. वाशी नगरपंचायतीच्या विशेष सभेमध्ये भाजपचे नगरसेवक आणि नगरपंचायत पदाधिकाऱ्यांमध्ये बाचाबाची झाली. भाजपा नगरसेवक बळवंत कवडेंनी विशेष सभा इन कॅमेरा घ्यावी अशी मागणी केली होती. मात्र मागणी नाकारल्यानं कवडेंनी फेसबुक लाईव्ह सुरू केल्यामुळे बाचाबाची आणि हाणामारी झाल्याची माहिती आहे.
ह्याच्यात भारतीय म्हणजे म्हणजे तुम्ही चुकीचं काय पण करणार, तुम्ही काय पण चुकीचं करणार.
कराड तालुक्यातील वाठार इथं पेट्रोल पंपावर दरोडा टाकण्यात आलेला आहे. यावेळेस कर्मचाऱ्यानं कोयत्यानं कर्मचाऱ्यावर कोयत्यानं वार करून सव्वा लाख रुपये लुटल्याची घटना घडलेली आहे. पेट्रोल भरण्याचं कारण काढून बॅगेतील रक्कम लुटण्यात आली.
आई हा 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 नाही नाही नाही.
मारायला मारायला लागला राव हे.
अमरावतीमध्ये शहराला पाणी पुरवठा करणाऱ्या अप्पर धरण वर्धा धरणमध्ये केवळ छप्पन्न टक्के इतकाच पाणीसाठा आहे. या धरणातून शहराला आणि शेती सिंचनासाठी म्हणून पाणी पुरवठा केला जातो. गेल्या वर्षीच्या तुलनेत यंदाचा जलसाठा कमी आहे आणि यामुळे यंदा अमरावतीकरांना उन्हाळ्यात पाणी टंचाईचा सामना करावा लागण्याची शक्यता आहे. धाराशिवमध्ये जिल्हास्तरीय पाणी टंचाई आराखडा अंतिम टप्प्यात आलेला आहे आणि यामध्ये विहिरी अधिग्रहण, तात्पुरती नळदुरुस्ती, टँकर पुरवणं या बाबींचा समावेश आहे. दरम्यान तुळजापूरमधील चार प्रकल्प पिण्याच्या पाण्यासाठी आरक्षित करण्यात आलेले आहेत, अशी माहिती जिल्हाधिकारी कीर्ती पुजार यांनी दिली आहे. जालना महापालिकेसमोर ठाकरे गटानं विविध मागण्यांसाठी आंदोलन पुकारलेलं आहे. अनियमित पाणी पुरवठा नियमित करावा, मोकाट कुत्र्यांचा बंदोबस्त करावा या प्रमुख मागण्यांसाठी जिल्हा प्रमुख भास्कर आंबेकर यांच्या नेतृत्वाखाली आंदोलन करण्यात आलं. या मागण्या मान्य न केल्यास उग्र आंदोलन करण्याचा इशारा देण्यात आला आहे. चंद्रपूर जिल्ह्यातील सहाशे गावांमधील पाणी प्रदूषित असल्याचं समोर येत आहे. भूजल सर्वेक्षण विभागानं नुकतंच पिण्याच्या पाण्याचे स्रोत तपासलेले आहेत आणि यावेळेस ही माहिती समोर आली. जवळजवळ चारशे नमुने फ्लोराईडयुक्त आढळून आलेले आहेत आणि त्यामुळे आरोग्यावर त्याचा गंभीर परिणाम होत आहे. नंदुरबारच्या गुजरभवाली गावामध्ये विकास कामांवरून दोन गट थेट पोलीस स्टेशनमध्येच एकमेकांना भिडले होते. गावातील विकास कामांमध्ये भ्रष्टाचाराचा आरोप एका गटानं केला, मात्र सत्ताधारी गटानं विकास कामात मुद्दाम अडथळा आणला जात असल्याची तक्रार केली आणि हा वाद पोलीस स्टेशनमध्ये गेला. यावेळेस मोठा तणाव निर्माण झाला होता. सरकारी यंत्रणेच्या भ्रष्ट आणि मनमानी कारभाराचा प्रकार बदलापूर जवळच्या कासगावमध्ये उघडकीस आलेला आहे. या ठिकाणी खासगी जागा मालकासाठी सरकारी पैशातून पूल बांधण्यात आल्याचा आरोप मनसेचे स्थानिक पदाधिकारी यांनी केलेला आहे. विशेष म्हणजे या पुलाच्या एका बाजूला चक्क तारेचं कुंपण करण्यात आलेलं आहे. अवैध गुरांची वाहतूक करणाऱ्या तीन वाहनांना जप्त करण्यात आलेला आहे. जळगाव शहरातील भिलापूर चौक परिसरामध्ये कारवाई करण्यात आली आणि साडेपाच लाखांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. वाहनातून चौदा गुरांची सुटका करण्यात आलेली आहे. त्यांना पांजरपोळ येथील गोशाळेमध्ये ठेवण्यात आलं.
नाशिकमध्ये कांद्याच्या दरात घसरण होत असल्यामुळे शेतकऱ्यांनी नागपूरमध्ये नामपूरमध्ये रस्ता रोको आंदोलन केलेलं आहे. कांद्यावरील वीस टक्के निर्यात शुल्क रद्द करावं आणि त्याला तीन हजार रुपये प्रति क्विंटल भाव द्या अशी मागणी यावेळेस करण्यात आली. धुळे महानगरपालिकेच्या प्रवेशद्वाराबाहेरील प्रशासनाच्या निषेधाची होळी करत अनोख्या पद्धतीनं आंदोलन करण्यात आलं. दहा वर्षांपासून रखडलेली ग्रॅच्युटी मिळावी आणि सातव्या वेतन आयोगाचा फरक मिळावा तसंच पदोन्नती मिळावी अशा विविध मागण्यांसाठी हे आंदोलन करण्यात आलेलं आहे. पुण्यातील पोस्ट खात्यातील कामगारांनी पोस्ट मास्टर जनरल विरोधात आंदोलन केलं. साधू वासवानी चौकातील जनरल पोस्ट ऑफिस समोर हे आंदोलन करण्यात आलं. पोस्ट मास्टर जनरलनं कर्मचाऱ्यांना कामावरून काढून टाकत नवीन भरती केली आहे आणि त्यामुळे कामगार आक्रमक झाले.
मिळालाच पाहिजे. ई एस I कामगार कायद्याची अंमलबजावणी झालीच पाहिजे.
बुलढाण्यातील जिल्हाधिकारी कार्यालयासमोर वनहक्क आणि अतिक्रमणधारकांकडून बेमुदत आमरण उपोषण करण्यात आलं. वनहक्क मान्यता कायद्यानुसार वनपट्टे तत्काळ मंजूर करावे यासह विविध मागण्यांसाठी आंदोलन करण्यात आलं. मागण्या मान्य होत नाहीत तोपर्यंत आंदोलन करणार असल्याचं त्यांनी सांगितलेलं आहे. नाशिकच्या बागलाण तालुक्यात ग्रामस्थांनी अन्नत्याग आंदोलन सुरू केलेलं आहे. शासनानं जलजीवन मिशन योजनेअंतर्गत पाणी पुरवठा योजना दोन हजार बावीस मध्ये मंजूर करण्यात आली होती. मात्र चार वर्ष उलटूनही अद्याप गावात पाणी पोहोचलेलं नाही. ठेकेदाराच्या मनमानी कारभाराविरोधात तक्रार करूनही अधिकारी जे आहेत ते डोळेझाक करत असल्याचा आरोप ग्रामस्थांनी केला आहे. वंचित आणि भारतीय बौद्ध महासभेनं मोर्चा काढत जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिलं. बौद्धगया इथं महावीर विहाराचं नियंत्रण आणि व्यवस्थापन बौद्ध समाजाकडे देण्याची मागणी करण्यात आली. एकोणीसशे ब्याण्णव पासून ही मागणी होत असून राज्यव्यापी आंदोलन करण्यात आलेलं आहे. परभणीमध्ये वंचितकडून महाबोधी महाविहार मुक्ती क्रांती मोर्चा काढण्यात आला. बौद्धगयेतील महाबोधी महाविहाराचं व्यवस्थापन बौद्ध भिक्खूंकडे देण्यात यावं ही मागणी यावेळेस करण्यात आली. यावेळेस मोठ्या संख्येनं वंचितचे नेते आणि कार्यकर्ते सहभागी झाले होते. बुलढाण्यातील खामगावमध्ये वंचित बहुजन आघाडीतर्फे महामोर्चा काढण्यात आला. बिहारमधील बुद्धगयाचं नियंत्रण आणि व्यवस्थापन बुद्धांच्या हाती द्या अशी मागणी यावेळेस करण्यात आली. याबाबत राष्ट्रपतींना उपविभागीय अधिकाऱ्यांच्या मार्फत निवेदन पाठवण्यात आलं आहे.
यवतमाळच्या कळंब तालुक्यातील मजरा गावामध्ये कोणतीही सोयी सुविधा उपलब्ध नाहीये. गावामध्ये गटार नसल्यामुळे गटारातील पाणी गावकऱ्यांच्या घरात जात असल्यामुळे वादविवाद होत आहेत. तसंच अनेक सुविधा नसल्यानं गावकरीही त्रस्त आहेत. त्यामुळे लोकप्रतिनिधींसह प्रशासनानं मजरा गावातील नागरिकांना सोयी सुविधा उपलब्ध करून द्याव्या अशी मागणी आता केली जाते आहे. बदलापूर कात्रप परिसरातील स्वानंद अर्णव या इमारतीतील शेकडो रहिवाशांना अखेर मोठा दिलासा मिळाला आहे. साम टीव्हीच्या बातमीनंतर आता उल्हासनगर उपविभागीय अधिकाऱ्यांनी इमारतीच्या जागेवर पडलेलं आरक्षण बदलण्याचे आदेश दिले. तसंच जमिनी अधिग्रहणाच्या पोटी चुकीच्या जागा मालकाला देण्यात आलेली रक्कमही परत घेण्याचे आदेश देण्यात आले आहेत.
चाळीस गुंठे आणि ऍक्विजिशन त्याच्यात झालंय.
सांगलीच्या आमणापूरच्या कृष्णा नदीमध्ये माशांचा मृत्यू झालेला आहे. या घटनेची प्रदूषण महामंडळाकडून दखल घेण्यात आली. नदीतील पाण्याचे नमुने देखील प्रयोगशाळेत पाठवण्यात आले. दरम्यान पाणी प्रदूषणाला जबाबदार असणाऱ्यांवर कारवाई करण्यात येईल असं प्रदूषण महामंडळाच्या अधिकाऱ्यांनी स्पष्ट केलं आहे. भंडाऱ्यातील तुमसरच्या सुकळीमध्ये पाणीपुरी खाल्ल्यामुळे तीस जणांना विषबाधा झाली. रुग्णांवर उपचार सुरू असून सगळ्यांची प्रकृती स्थिर असल्याची माहिती वैद्यकीय अधिकाऱ्यांनी दिलेली आहे. यवतमाळमध्ये ध्वनी प्रदूषण रोखण्यासाठी तसंच डीजेच्या आवाजामुळे उद्भवणाऱ्या समस्यांवर उपाययोजना करण्यासाठी म्हणून लग्न समारंभांमध्ये डीजेला बंदी असणार आहे. हा निर्णय श्री एकविरा देवी संस्थानाच्या वतीनं घेण्यात आला आणि यामुळे जिल्ह्यातील पहिलं डीजे मुक्त मंगल कार्यालय ठरलेलं आहे. अहिल्यानगरच्या राहता शहरातील एका दूध डेअरीमध्ये बिबट्यानं एंट्री केली आहे. बिबट्यानं दूध डेअरीच्या लॅबमध्ये उपकरणांचं नुकसान केलं. बिबट्या सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये कैद झाला. दरम्यान बिबट्याच्या मुक्त संचारामुळे स्थानिकांमध्येही भीतीचं वातावरण आहे. ताडदेव येथील व्हॅलेंटाईन स्पोर्ट्स क्लब जवळ बेवारस पडलेल्या वाहनांना आग लागली. जवळच सीएनजी पेट्रोल पंप असल्यामुळे नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण पसरलं होतं. सुदैवानं या घटनेत कोणीही जखमी झालेलं नाही, मात्र वाहनांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आहे. पुण्याच्या राजगुरुनगर भीमाशंकर मार्गावर हिट अँड रनची घटना घडली आहे. भरधाव वेगानं आलेल्या कारनं तीन दुचाकींना सह पादचारी आहेत त्यांनाही चिरडलेला आहे. आरोपी चालक हा डॉक्टर असून तो मद्यपान करून कार चालवत असल्याचा आरोप प्रत्यक्षदर्शींनी केलेला आहे. यामध्ये पाच जण गंभीर जखमी असून त्यांच्यावर उपचार सुरू आहेत.
नंदुरबारमधील दुर्गम भागात आरोग्य सेवेचा बोजवारा उडाल्याचं समोर आलेलं आहे. धडगाव तालुक्यामध्ये एका महिन्यापासून रुग्णवाहिका सेवा ठप्प आहे. एकशे आठ नंबरला फोन करून देखील रुग्णवाहिका रुग्णांपर्यंत पोहोचत नाही. काकडदा गावातील अपघातात जखमी झालेल्यांना मोटारसायकलनं रुग्णालय गाठावं लागत होतं.
तर दुसऱ्याला बांधलं.
लातूर नांदेड महामार्गावरील नांदगाव पाठी हे ठिकाण मृत्यूचा स्पॉट ठरत आहे. या ठिकाणी आणखीन एक अपघात झाला आहे. दुचाकी आणि कारच्या अपघातात एकाचा जागीच मृत्यू झाला. आतापर्यंत या ठिकाणी तीन मोठे अपघात झाले. या अपघातामध्ये तीन जणांचा मृत्यू झालेला आहे. उल्हासनगरात एका ज्वेलर्समध्ये सोनं खरेदीसाठी आलेल्या व्यक्तीनं चलाखी करत सोन्याची खोटी अंगठी ठेवून खरी अंगठी लंपास केली. हा संपूर्ण प्रकार दुकानातील सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये कैद झाला. चोरी केलेली अंगठी अडीच ग्रॅम वजनाची असून तिची किंमत जवळपास अठरा हजार रुपये इतकी आहे.
क्या बोल रहे हो? सेवेंटी एट, अठहत्तर, सेवेंटी एट.
नागपूरच्या राणा प्रतापनगर पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये सराफा व्यापाऱ्याची दोन कोटी चौतीस लाखांची फसवणूक झाली. सोन्याचे दागिने घेऊन बनावट धनादेश देत जयंत पालकर यांची फसवणूक करण्यात आली. राहुल कुमार खाबिया असं आरोपीचं नाव असून त्यानं अनेकदा या दुकानातून सोनं खरेदी केलं आणि विश्वास संपादित केला होता. पुण्यातील अप्पर इंदिरानगर परिसरामध्ये कोयता गँगची दहशत पसरलेली आहे. ते चोरी करण्यासाठी कोयता आणि दगडाचा वापर करत असल्याचा प्रकार समोर आला आहे. त्यामुळे नागरिकांमध्येही भीतीचं वातावरण पसरलं. दरम्यान ही सगळी घटना जी आहे ती सीसीटीव्हीमध्ये कैद झाली आहे. नंदुरबारमध्ये केदारेश्वर मंदिरात चोरी झाली. मंदिराच्या गाभाऱ्यातून सुमारे पंचेचाळीस ते पन्नास किलो वजनाची दानपेटी चोरीला गेली. मंदिराच्या मागील बाजूला दीड किलोमीटरवर फेकलेली ही दानपेटी आढळलेली आहे. महाशिवरात्रीनंतर दानपेटी उघडली नसल्यानं दानपेटीमध्ये लाखो रुपये असल्याची माहिती आहे. मल्हार सर्टिफिकेशनवरून आता मार्तंड संस्थानाच्या विश्वस्तांमध्येच मतभेद असल्याचं समोर आलेलं आहे. विश्वस्त मंडळाचा मल्हार नावाला पाठिंबा असल्याचं प्रमुख विश्वस्त अभिजित देवकाते यांनी सांगितलं. मटणाला मल्हार सर्टिफिकेट देण्याचं नितेश राणेंनी म्हटल्यानंतर या विश्वस्त मंडळामध्ये मतभेद पाहायला मिळाले होते.
इतिहास संशोधक इंद्रजित सावंत धमकी प्रकरणी आणि छत्रपती शिवरायांबाबत आक्षेपार्ह वक्तव्य केल्याप्रकरणी प्रशांत कोरटकरला दिलासा मिळाला आहे. सतरा मार्चपर्यंत कोरटकरला अटकेपासून दिलासा मिळाला. प्रत्यक्ष उपस्थित राहण्याची आवश्यकता नसल्याचं कोर्टाचं म्हणणं आहे. पोलिसांनी केलेली विनंती कोर्टानं फेटाळली आहे. पुण्यातील स्वारगेट बलात्कार प्रकरणातील आरोपी दत्ता गाडेला चौदा दिवसांची न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आली. दत्ता गाडेची पोलीस कोठडी आज संपली, त्यामुळे आता त्याला पुणे सत्र न्यायालयानं हज-, न्यायालयामध्ये हजर करण्यात आलं होतं. दत्ता गाडेची रवानगी येरवडा कारागृहात करण्यात आलेली आहे. पीडित तरुणीला दत्ता गाडेनं सात हजार पाचशे रुपये दिले अशी माहिती न्यायालयामध्ये दिलीच नव्हती, अशी सर्वासर्व आपोली-, आरोपीच्या वकिलांनी केली आहे. स्वारगेट अत्याचार प्रकरणी पहिल्या सुनावणी वेळेस गाडेच्या वकिलांनी आरोपीनं पीडितेला पैसे दिल्याचं माध्यमांना सांगितलं होतं. मात्र त्यांनी या वक्तव्यावरून घुमजाव केला आहे. पुण्यातील कुख्यात गुंड गजा मारणेची रवानगी सांगलीच्या कारागृहात करण्यात आली. त्यामागील कारण मात्र समजू शकलेलं नाही. मंत्री मुरलीधर मोहोळ यांचा निकटवर्ती असलेल्या तरुणाला झालेल्या मारहाणीनंतर पुणे पोलिसांनी मारणे आणि टोळीवर मोक्का लावला होता. लीलावती रुग्णालयामध्ये तब्बल एक हजार दोनशे पन्नास कोटींचा घोटाळा झाल्याचा आणि रुग्णालयामध्ये काळी जादू झाल्याचा आरोप करण्यात आला. माजी पोलीस आयुक्त param bir singh यांनी हा खळबळजनक दावा केला आहे. या प्रकरणी रुग्णालयाच्या माजी विश्वस्तांविरोधात वांद्रे पोलीस ठाण्यामध्ये तिसरा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. राज्यातील कंत्राटी कामगारांसाठी राज्य सरकारनं मोठा निर्णय घेतला. समान काम समान वेतन लागू करण्याचा मसुदा जाहीर करण्यात आलेला आहे. कामगार मंत्री आकाश फुंडकर यांच्याकडून हा मसुदा जाहीर करण्यात आलेला आहे. महामार्गावर अल्कोहोल सोबतच वाहन चालकाची ड्रग्ज सेवन चाचणी करण्यात येणार आहे. त्यासाठी ड्रग्ज सेवन चाचणी मशीन लवकरच उपलब्ध करणार असल्याची माहिती परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी दिली. वाढते रस्ते अपघात रोखण्यासाठी हा निर्णय घेण्यात आलेला आहे. राज्यामध्ये गेल्या तीन वर्षात रस्ते अपघातात पंचेचाळीस हजार जणांचा मृत्यू झाला आहे. पुणे शहरात जीबीएसच्या प्रादुर्भावानंतर महापालिकेनं खासगी पद्धतीनं पाणी शुद्ध करून त्याची विक्री करणाऱ्या प्रकल्पांसाठी नियमावली लागू केलेली आहे. मात्र त्याकडे दुर्लक्ष करणाऱ्या सिंहगड रस्त्यावरील त्रेचाळीस आरो प्रकल्पांना महापालिकेनं टाळं ठोकलं आहे. राज्यामध्ये गणवे गणेश मूर्तींसाठी पीओपी वापरण्यावर निर्बंध आल्यानंतर गणेश मूर्तिकार आणि व्यावसायिक संकटात सापडले. जगभरातून पेणच्या गणेश मूर्तींना मोठी मागणी असते, त्यामुळे बाराही महिने गणेश मूर्ती साकारण्याचं काम इथं सुरू असतं. मात्र पीओपी वापरावर बंदी आल्यामुळे पेणमधील गणेश मूर्ती कारखाने बंद अवस्थेत पाहायला मिळत आहेत.